CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
मनसे पदाधिकाऱ्यांवरील खोटे गुन्हे मागे घ्या. मनसे जिल्हाध्यक्ष बरबडेसह अन्यायग्रस्त शेतकरी तहसील कार्यालयात धडकलेल्या शेतकऱ्यांच्या गटाची मागणी, तर मनसे पदाधिकाऱ्यांना अटक करा दुसऱ्या गटाची मागणी. Chikhli शहरातील MIDC परिसरात असलेल्या खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी आणलेल्या मालावर 1% बटाव घेत लूट सुरू असल्याची माहिती मिळाल्यावर मनसे जिल्हाध्यक्ष बंडू बरबडे यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी संबंधित मालकांना जाब विचारण्यासाठी गेले असता त्यांच्यावर खंडणीची खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. ही बातमी अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना समजताच त्यांनी पदाधिकाऱ्यांच्या तहसील कार्यालयाला घेराव घालत मनसे पदाधिकाऱ्यांवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी केली. तर शेतकऱ्यांच्या दुसऱ्या गटाने मनसे पदाधिकाऱ्यांच्या या घटनेचा निषेध करत ट्रॅक्टरसह तहसील कार्यालयावर धडकले. तहसीलदार यांना कापसाची खरेदी सुरू करण्यासाठी निवेदन देत MIDC मधील व्यापाऱ्यांनी अटकेची मागणी केली.
वरती MIDC चालू असलेल्या माल धान्य शेतकऱ्याच्या खरेदीच्या गैरप्रकाराबाबत तहसील कार्यालयात निवेदन द्यायसाठी आलो होतो. तहसीलदारांनी ते स्वीकारलं. अडचण अशी होती की मी 7-8 दिवसापूर्वी कापूस विकला होता MIDC मध्ये अग्रसेन महाराजा अग्रसेनचं ते दुकान आहे तिथं, आणि त्यात बटाव 1% काटून मला पावती देण्यात आली आणि पूर्ण शेतकऱ्याची फसवणूक होत आहे, ती थांबवण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतोय. प्रति क्विंटल 80 रुपये बटावून पैसे काढतात तिथं, आणि तिथं शेतकऱ्यासाठी कुठलीच व्यवस्था नाही, शिदोरी गृह नाही, पाण्याची व्यवस्था नाही, आणि ते बाहेरून आलेले सर्व मजूर तिथले MP मधले ते आरेवाच्या भाषेत शेतकऱ्यासोबत वागतात.
काल MIDC परिसरात शेतकऱ्यांचा 1% बटाव जो कापला जात होता त्या संदर्भात रानांत्रीतील काही शेतकरी मनसे पदाधिकारी यांच्याकडे गेले होते.
की त्यांनी मागणी केली की जे शेतकऱ्यांचे 1% बटाव काढतात याच्यावर, कारण की खाजगी जे MIDC परिसराचे खाजगी कृषी उत्पन्न बाजार काही जण व्यापारी ते जे व्यापार करतात त्यांचं कृषी उत्पन्न बाजार समितीचं नियंत्रण नसल्यामुळे आणि शेतकऱ्याला जर दाद मागायची असते तर buldana येथेच मागायला लागते, त्याच्यामुळे शेतकरी करत नाही. त्याच्यामुळे रानांतरीतील शेतकरी हे DD आपले मनसे पदाधिकारी गणेश भाऊ बरबडे यांच्याकडे गेले असता ते शेतकऱ्यासोबत घेऊन MIDC परिसरात गेले आणि त्यांनी शेतकऱ्याला व्यापाऱ्याला सांगितलं की तुमचे जे बटावे हे त्यांनी बंद करण्यात यावे आणि ज्यांना लोकांना पैसे वापर करावे. परंतु काल त्यांनी शेतकऱ्याची रास्त मागणी होती आणि त्या रास्त मागणी असताना मनसे पदाधिकाऱ्यावर जे गुन्हे दाखल झाले, मला वाटतं शेतकऱ्याचं तर सध्या तरी कोणी वाली दिसत नाही आणि लोकशाहीतली अत्यंत दुर्दैवी लोकशाहीत वागतो आणि अशी जर खोटे गुन्हे दाखल झाले असतील तर अत्यंत चुकीचं आहे. तरी शेतकऱ्याचे आणि मनसे पदाधिकाऱ्याचे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे किंवा शेतकऱ्याचं जर गुन्हे जर त्यांनी मागे घेतले नाही तर शेतकऱ्याच्या मार्फत तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येतील आणि त्या संबंधित व्यापाऱ्यांचे परवाने पण रद्द करण्यात यावे, जे बटावच्या गोरखधंदा जे करतात त्यांचे परवाने पण रद्द करण्यात यावे अशी आम्ही तहसीलदार साहेबांकडे आज मागणी केलेली आहे. आज आमचे एक शेतकरी आहेत हे आमखेडचे, यांनी पण आज माल विक्रीला आणला होता, त्यांना पण आज नगदी पैसे मिळालेले नाही. त्यांनी
हा, ते म्हणत की बा 8 दिवसांनी पैसे देऊ म्हणून.
8 दिवसांना पैसे घेऊ आणि जे 8 दिवसांनी 15 दिवसांनी जे पैसे देतो आपण, या पैसे द्यायच्या मागे आपले जे शेतकऱ्यांचे जवळपास 400-500 शेतकऱ्यांचे जे पैसे बुडालेले होते या गोष्टीमुळेच बुडाले, तरी या 1% बटाव ही बंद झालीच पाहिजेत, आमची सगळे शेतकऱ्यांची मागणी.
हा.
काल आपल्या चिखलीच्या MIDC परिसरामधील जे खाजगी बाजार आहे त्यामध्ये जे आडत व्यापारी खाजगी तिथे खरेदी करतात ते आपल्या सर्व शेतकरी बांधवांचा 1% बटाव काटून घेतात. त्याच्या संदर्भामध्ये आम्ही आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाच्या अनुषंगानं तिथले खाजगी बाजाराचे जे संचालक आहेत अग्रवाल, त्या अग्रवालांनी आमच्या मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांवरती खंडणीचे खोटे गुन्हे दाखल केले. पोलीस प्रशासनानं कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता, आमची कुठल्याही प्रकारची बाजू ऐकून न घेता राजकीय दबावापोटी तो भारतीय जनता पार्टीच्या व्यापारी सेलचा काहीतरी अध्यक्ष वगैरे आहे आणि त्यामुळं राजकीय दबावापोटी इथल्या ठाणेदारानं सक्षम जे उपविभागीय अधिकारी आले होते वाघ साहेब, त्यांनी आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहे. आम्ही कालपासून सुद्धा त्यांच्या विरोधात तक्रार दिली होती. आज काही शेतकरी बांधव स्वतः त्यांची तक्रार इथं नोंदवण्याकरता आले होते, परंतु पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारची साथ घालत नाही. पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारचे आमचे जे तक्रार आहे ती तक्रार नोंदवून घ्यायला तयार नाहीये. त्यांच्या प्रीमायसेस मध्ये गेल्याचं ते कारण आणि बहाणा सांगतायत. प्रत्यक्षात तो खाजगी बाजार आहे, त्यामध्ये सर्व शेतकरी बांधव, तिथला व्यापारी, तिथं आमच्या प्रत्येक तालुक्यातला शेतमजूर तिथं जाण्यास त्याला बंधनकारक कोणी करू शकत नाही आणि असं असताना पोलीस प्रशासन फक्त या व्यापाऱ्यांना पाठीशी घालत आहे. मनसेचा स्पष्ट आरोप आहे की राजकीय दबावापोटी हे पोलीस प्रशासन कारवाई करत आहे. यापुढे जर पोलीस प्रशासनाला आम्हाला सहकार्य केलं नाही आणि आम्ही सांगतो त्याप्रमाणे त्यांच्यावरही सुद्धा जर गुन्हे दाखल केले नाही, असे सातत्याने जर आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले असतील तर या पोलीस प्रशासनालाही आम्ही भीक घालत नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपूर्णपणे ताकदीनिशी या सर्व शेतकरी मजूर बांधवांसोबत राहील. आज ते आमच्याकरता इथपर्यंत आले, त्यांचे काही तक्रारी इथं त्यांना देण्यासाठी नेहमी नेहमी वारंवार विनंती करत आहे, परंतु पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारची तक्रार त्यांची नोंदवून घ्यायला तयार नाही. या संपूर्ण प्रकाराचा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं Chikhli पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो की ते कुठल्याही प्रकारे कायदेशीर कारवाई करत नाही. या खाजगी बाजारामध्ये अद्यापपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचा 1% बटाव या खाजगी बाजारामध्ये घेतलेला आहे त्या सर्व शेतकरी बांधवांना आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की त्यांनी त्यांच्या त्या 1% बटावाच्या ज्या पावत्या आहेत त्या की ॲडव्हान्स फीच्या नावानं त्यांनी दाखवलेल्या आहेत त्या सर्व पावत्या मनसे कार्यालयामध्ये आणून द्याव्या, जेणेकरून आपल्याला तिची नोंद घेता येईल आणि आपला 1%चा जो रक्कम आहे ती परत आपल्याला त्यांच्याकडून घेता येईल. तर त्याच्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य आपल्याकडून अपेक्षित.
काय कोणत्या घटनेचा निषेध केला तुम्ही आज? काय
काल दिनांक 30 जानेवारीला दुपारी 2 वाजता MIDC मध्ये महाराजा अग्रसेन खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तिरुपती जिनिंग येथे कापूस खरेदी चालू होती. त्यावेळेस दुपारी 2 वाजता काही 15-20 लोक तिथे काट्यावर आले आणि काट्यावर त्यांनी जो काटा इन्चार्ज होता आणि तिथे जो मॅनेजर होता त्याला धक्काबुक्की केली आणि काट्याच्या पावत्या घेऊन टाकल्या आणि तुम्ही काटा तुमच्या काट्यामध्ये प्रॉब्लेम आहे, असा प्रॉब्लेम आहे असे त्यांना धमक्या दिल्या. त्यांनी नंतर ते म्हणे की तुमच्या मालकाला बोलवा. त्यावेळेस मी आज जिनिंगमध्ये कापूस खरेदी करत होतो आणि माझे दादा ऑफिसवर बसलेले होते. तर गोविंद सेठ अग्रवाल हे जेव्हा काट्यावर गेले तर त्यांनी काट्यावर गेल्यानंतर तिथे जे 2-3 कार्यकर्ते होते त्यांनी डायरेक्ट गोविंद शेठची कॉलर धरली आणि त्यांना 2-3 धक्काबुक्की केली आणि 1-2 धपडा मारल्या आणि त्यांना काही विचारता न काही सांगता डायरेक्ट त्यांना धक्काबुक्की केली. नंतर गोविंद शेठ यांनी विचारलं झालं काय, तर ते जोरजोरात बोंबलून ओरडाओरड करत होते की बाबा तुम्ही काट्यामध्ये प्रॉब्लेम आहे, शेतकऱ्यांना त्रास देऊन राहिले, आम्हाला असं माहिती झाली म्हणून आम्ही इथे आलेलो आहे. तर गोविंद सेठ म्हणे की बाबा तुम्ही डायरेक्ट आमच्यावर हल्ला कशाला केला. तिथे 100 कास्तकार सुद्धा होते. मग त्यांनी ते सगळे ते भांडण सोडवले आणि त्यावेळेस आम्ही खरेदी कापसाची बंद केली आणि सरळ पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. SP साहेबांना जेव्हा कॉल केला तर त्यांनी तिथे पेट्रोलिंगसाठी गाड्या पाठवल्या आणि आम्ही नंतर पोलीस स्टेशनला आलो. इथे त्यांच्यावर तक्रार दाखल केली. तक्रार झाल्यानंतर त्याच्यावर गुन्हे सुद्धा दाखल झाले. परंतु गुन्हे दाखल झाल्यानंतर सुद्धा ते आम्हाला पोलीस स्टेशनच्या बाहेर त्यांनी आम्हाला 2-3 लोकांनी सांगितलं की आता तुम्ही कशी कापसाची खरेदी करता, आम्ही तर रिकामचोटच आहे, तुम्ही कशी खरेदी करता हे आम्ही बघू आणि आम्हाला तुम्ही खंड्या आम्ही मागायचा जो सांगितला तरी तुम्ही आम्हाला दिला नाही, आमच्यावर तुम्ही गुन्हे दाखल केले, आता तुम्ही जिनिंग कसं चालवता हे आम्ही बघू. आणि आम्ही खरेदी बंद केली कापसाची. आज सकाळी सुद्धा आम्ही कापसाच्या गाड्या घेतलेल्या नाही आहे, तरी शेतकरी सर्व इथे आलेले आहेत, तहसीलमध्ये आलेले आहेत, 100-200 शेतकरी, 200 गाड्या सुद्धा इथे आलेल्या आहेत. आणि त्यांनी आम्ही तहसीलदारांना आमच्या असोसिएशन मार्फत निवेदन दिलंय. तिथे PI sir आले होते, यांना आम्ही निवेदन दिल्यानंतर यांनी आम्हाला आश्वासन दिलंय तिथे आम्ही पोलीस प्रोटेक्शन देऊ, तुम्ही कापसाची खरेदी चालू करा आणि तिथे नेहमी गाडी पेट्रोलिंगसाठी राहील, तुम्हाला कोणत्या प्रकारची अडचण आम्ही येऊ देणार नाही असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आता आम्ही असोसिएशन मार्फत काही विचार करू, आम्ही मिटिंग घेऊ आणि कापसाची खरेदी चालू करायची का नाही हे आम्ही निर्णय घेणार. एक अर्ध्या घंट्यामध्ये आम्ही ते निर्णय घेणार.
खरेदी सुरू आहे का बंद आहे सध्या?
कालपासून खरेदी बंद झाली.
आता असा विषय होता, जे रेग्युलर चालू होतं कापूस खरेदी करणं, कारण की तिरुपती जिनिंगमध्ये आम्ही रेग्युलर 10 वर्षापासून कापूस देतो, आम्हाला तिथं कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आणि काल काही लोक आले आणि त्यांनी काय ते गोविंद सेटवर काय हे केलं, त्यावेळेसपासून सर्व बंद आहे. कालपासून आम्ही आता तिथंच आहे MIDC मध्ये.
काय मागणी काय?
मागणी हेच फक्त जे आणलेला आहे कापूस हा खाली करून घेण्यात यावा आणि त्यांच्यावर हल्ला झाला तर ते म्हणतात की बाबा आम्ही गाडी खाली करत नाही.
तर या संपूर्ण प्रकारावर CCN न्यूजने शेतकरी नेते विनायक सरनाईक यांचीही प्रतिक्रिया घेतली. पाहूया काय म्हणाले शेतकरी नेते Sarnaik. CCN news editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
काल जे MIDCमध्ये काही संघटनेने आंदोलन केलं तर ते आंदोलन अतिशय योग्य होतं, कारण मला सुद्धा त्या शेतकऱ्यांचे फोन आले होते आणि आमचा बटाव घेतला जातो अशी त्यांची मागणी होती. त्या संदर्भात मी DDR साहेबांना सुद्धा बोललो आणि काल जे मनसेच्या कार्यकर्त्यांनी शेतकरी हितासाठी जे आंदोलन केलं ते आंदोलन शेतकरी हितासाठी होतं. तिथं अधिकारी सुद्धा होते. त्या ठिकाणी जो प्रकार घडला तो शेतकऱ्यावर अन्याय करणारा होता. शेतकऱ्यांचा जर कोणी बटाव कापत असेल तर नक्कीच त्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. न्याय मागण्यासाठी तिथं काही पदाधिकारी गेले होते, परंतु तिथं अधिकारी असताना जर का सर्वसामान्य कार्यकर्त्यावर, लढणाऱ्या कार्यकर्त्यावर जर अन्याय होत असेल आणि गुन्हे दाखल होत असतील तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी उद्या आंदोलन करायची का नाही करायची हा प्रश्न आम्हाला निर्माण होतोय. मला या संदर्भात एकच सांगायचं, कालची घटना झाली होती ती घटना अधिकारी जर तिथं असतील तर त्या अधिकाऱ्यांनी तिथंच मिटवायला पाहिजे होती आणि एकीकडे जर अधिकारी सोबत असताना कार्यकर्त्यांवर जर गुन्हे दाखल होत असतील तर नक्कीच त्या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई व्हायला अपेक्षित होती, परंतु असं झालं नाही. आणि हा विषय जो आहे या विषयाला राजकारणी काही वेगळं वळण देतात, कारण आज खरेदी सुरळीत सुरू व्हायला पाहिजे होती. शेतकऱ्यांना आज सुद्धा आम्हाला या शेतकऱ्यांचे फोन आले की बा खरेदी बंद आहे, खरेदी चालू झाली पाहिजे, परंतु CCIचे जे अधिकारी काही आहेत ते अधिकारी जाणून बुजून त्यांनी खरेदी बंद ठेवली आणि शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचा प्रकार त्यांनी केला. आम्ही या संदर्भात काही व्यापारी मंडळी आहेत त्यांना विनंती सुद्धा केली आणि या संदर्भात AR असतील, DDR असतील यांना विनंती केली की शेतकऱ्यांना तुम्ही वेठीस धरू नका आणि जी खरेदी बंद आहे ती तात्काळ सुरू करा, अशी आम्ही मागणी तहसीलदार यांना सुद्धा केलेली आहे. आणि आमचं यांना एकच सांगणं आहे, कृपया शेतकऱ्यांच्या याच्यावर कुणी राजकारण करू नका आणि जी शेतकऱ्यांचा कापूस खरेदी होतो त्यामध्ये कुणी बटाव कापू नका आणि शेतकऱ्यावर अन्याय करू नका, एवढंच मला सांगायचं. आणि कुणी जर असं कार्यकर्त्यांना वेठीस धरत असेल आणि खोटे नाटे गुन्हे दाखल करत असेल तर नक्कीच आम्ही शेतकरी हितासाठी लढणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभे आहोत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.